नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज मित्रांनो मी जे आहे ते आलो बकऱ्याच्या बाजारात आलतो. तर आता मी चाललोय माघारी. तर बघू शकता इथं मागं थांबल्यात गाड्या भरपूर, कारण पुढे जायचं फकाट पडलेला आहे, रेल्वे येणार आहे त्यामध्ये फकाट पडलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्या साईडलाही गाड्या भरपूर थांबल्या आहेत, त्याचप्रमाणे इकडे या साईडला बी थांबलेल्या आहेत. तर मी थांबलेलो आहे इथे. तर आता गाड्या रेल्वे येणार आहे त्यामुळे थांबलो आहे. तर बाजारात गेलतो, बाजारात आता निघालो आहे घरी, पण इथं फकाट पडल्यामुळे ते थांबायला लागले मित्रांनो. तर आता रेल्वे कधी ती काय माहिती, तोपर्यंत आपल्याला इथं थांबायचं, वेट करायचं. इकडून तर कुठल्या साईडने यायची, ह्या सातार कुठल्या साईडकडून येणार आहे वाटतं. तर बघूया आपण. ब्लॉग जे आहे तुम्ही कंटिन्यू करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्कीच मला सांगा. तर मित्रांनो पाच मिनटं झाले अजून काय गाडी आलेली नाही. कधी गाडी येते आता काय माहिती, उशीर झाला, जायचं आहे घरी. कधी ती गाडी काय माहिती. तर थोडा वेळ आपल्याला वेट करावा लागणार आहे, सांगू शकत नाही का येईल ती. आवाज तर सातारच्या दिशेने येतो आहे, म्हणजे तिकडूनच रेल्वे येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ते थांबलो आहे. तर मित्रांनो त्याला बघू शकता तुम्ही जी रेल्वे आहे ती आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. सातार कुठल्या दिशेने आपला अंदाज सही लागा. बघू शकता अशा प्रकारे आलेली आहे आणि इकडंच चाललेली आहे, बघू शकता पुण्याच्या दिशेने. तर आपण आता जाऊया. ब्लॉग जे आहे ते कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.